नगर तालुक्यातील दरेवाडी शिवारातील नारायणगाव डोह रोडवरील गट नंबर 77 मधील पवन धूत व बेरड यांचे सामायिक हिस्से होते आणि आजही आहेत. भीष्म चव्हाण व इतर यांच्याकडून क्षेत्र खरेदी करताना बेरड व आमचे संलग्न कब्जेदार मोहिते यांच्यात क्षेत्राच्या हद्द निश्चितेचा समझोता करार करून सदर क्षेत्र आम्ही डेव्हलपमेंटसाठी दिलेला होता. या क्षेत्रावर 10 सप्टेंबर 2024 या दिवशी उद्घाटन करून डेव्हलपमेंटचं काम प्रत्यक्ष चालू करताना मच्छिंद्र बेरड हे स्वतः उपस्थित होते व त्यांच्या हस्ते नारळ वाढून जमिनीच्या डेव्हलपमेंटचा शुभारंभ करण्यात आला. असे असताना देखील केवळ दूषित बुद्धीने बेरड यांची जमिनीवरील डेव्हलपमेंट बघून नियत फिरल्याने बेरड यांना वाटले की आम्ही त्यांना जमीन कमी भावात देऊन टाकू आणि पैसे देऊ. हे केवळ आणि केवळ फक्त पैसे उकळण्यासाठी केलेला उद्योग असल्याचा आरोप जमिनीचे मालक पवन धूत व त्यांचे कायदेशीर सल्लागार विपुल पुरोहित यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
नमस्कार, हे माझे क्लायंट आहेत पवन रामप्रसाद धूत, मी त्यांचा वकील ॲडव्होकेट पियुष पुरोहित. सदरची घटना आज जी घडली की यांची गट नंबर 77मध्ये जी जमीन आहे ती संलग्न कब्जेदार सामायिक हिस्स्यामधली जमीन आहे आणि यांचं जे क्षेत्र आहे यांनी भीष्म चव्हाण यांच्याकडनं हे खरेदी केलेलं आहे. त्याचा कायदेशीर सर्च रिपोर्ट वगैरे खरेदी करून घेतलेलं आहे यांनी. जे बेरड आहे यांची या जागेवर क्षेत्रावर जी त्यांची खरेदी आहे ती 10 आणि त्यांचे जे संलग्न कब्जेदार आहेत जायभाय म्हणून अशी 20 गुंठ्याची खरेदी आहे, 20 आणि यांची 188 आणि अजून एक संलग्न कब्जेदार आहे मोहिते म्हणून आज त्यांच्या 84 ते 84 असे मिळून 316 गुंठे पूर्ण क्षेत्र आहे या जमिनीचं. यांचं खरेदी होण्यापूर्वी एक वर्षापूर्वी ऑक्टोबरला मच्छिंद्र बेरड आणि मोहिते यांच्यामध्ये एक करारनामा झालेला नोटरी यांच्या चतुसीमे बाबतीतचा. यांची हद्द निश्चित करण्यात आली होती. यांना रोडवर 20 गुंठे काढून देण्यात आलेली आहे. त्याचा फ्रंट आहे याच्यामध्ये नमूद आहे. जागेचं सगळं उर्वरित जे क्षेत्र आहे ते पवन धूत, पवन रामप्रसाद धूत व त्यांचे इतर पार्टनर आणि स्नेहल विष्णू मोहिते असं यांनी कुठेही त्याच्या 20 गुंठ्या जमिनीवर कुठेही ताबा मारलेला नाही. यांचं कुठेही त्या 20 गुंठ्याच्या जमिनीवर अतिक्रमण नाही. त्याच्या 20 गुंठे त्याला पूर्ण मोजून त्याच्या ताब्यात देण्यात आलेली आहे. सदर जागेवर कंपाऊंड मारलेले आहे. पूर्ण 77 गुंठे मागील 20 दिवसापासून जागेवर काम चालू आहे. त्या उद्घाटनाला पण ते होते. हे मच्छिंद्र बेरड इथं उपस्थित आहे. 10 तारखेला जमिनीचा शुभारंभ करण्यात आला डेव्हलपमेंटसाठी. ते स्वतः तिथं उपस्थित आहेत. आता कुठल्या दबावात वाटतायत का ते? कोणाचा छळ केलेला आहे इथं? त्याची 1 गुंठे जागा यांना नको आहे आणि हे स्वतःची पण 1 गुंठे त्याला देणार नाही. जर कुठला याच्यावर त्यांच्यावर अतिक्रमण केलं असेल यांनी, असं तो सिद्ध केलं जर त्यांनी कायदेशीर, ते त्याला पूर्ण जमीन अशीच दान करायला तयार आहे.
माझे अशील जे आहेत पवन रामप्रसाद धूत व इतर, हे सगळे त्यांच्या कामानिमित्त आडते मार्केट यार्डला होते. ते जागेवर कुणीही नव्हते. जागेवर जे डेव्हलपमेंट करणारे जे हरिभाऊ खरसे यांनी ज्यांना काम दिलेले हरी खरसे हे जागेवर होते. तिथं JCBनी साफसफाईचं काम चालू होतं डेव्हलपमेंटचं. त्यांच्यासोबत वाद झाले. तो स्वतः तिथं आला, 400-500 लोक गुंड लोकांना घेऊन आला, त्यांनी स्वतःची गाडी जाळली असं यांचं म्हणणं आहे. आणि JCB त्यांनी जाळण्याचा प्रयत्न केला. जे आहेत यांचे जे संलग्न कब्जेदार आहेत मोहिते आणि यांचे पार्टनर हे चर्चा करतील आणि लवकरच त्यांच्यावर जे काही राजकीय पुढारी किंवा पक्ष नेते जे दबाव आणतात आमच्या अशिलांवर त्यांच्यावर लवकरच फौजदारी गुन्हा हा दाखल केला जाईल.